ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाणे महानगरपालिकेच्या डायघर डम्पिंग ग्राउंडला भीषण आग लागली आहे. बुधवारी लागलेली आग गुरुवारपर्यंत नियंत्रणात आली असल्याची माहिती अग्निशमन दलाने दिली होती. मात्र शुक्रवारी पहाटे पुन्हा एकदा या आगीचा भडका उडाला असल्याचं चित्र समोर आलंय. या महाभयंकर आगीच्या धुरानं नागरिकांना घराबाहेर पडणं देखील कठीण झालं असल्याचं नागरिकांनी दैनिक पुढारीशी बोलताना सांगितलंय. ठाण्याच्या कचऱ्याने डायघर ग्रामस्थ व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. प्रकल्पात निर्माण केलेल्या कचऱ्याच्या डोंगरामुळे परिसरातील नागरिक दुर्गंधीने त्रस्त झाले होते. मात्र आता या कचऱ्याच्या डोंगराने तीन दिवसांपासून पेट घेतल्यानं डायघर गाव व आजूबाजूच्या नागरी वस्तीला या दूषित हवेचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. विशेष बाब म्हणजे तीन दिवसांपासून डम्पिंग ग्राउंडवरील आगीने ग्रामस्थ त्रस्त झालेले असताना महापालिकेचे कोणतेही सक्षम अधिकारी व लोकप्रतिनिधी आहे या डम्पिंग परिसरात फिरकले देखील नसल्यानं नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. ठाणे महापालिकेच्या शिळफाटा अग्निशमन दलाच्या जवानांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र आगीची तीव्रता लक्षात घेता आगीवर नियंत्रण मिळवणं शक्य होणार नसल्याचं स्थानिकांनी दैनिक पुढारीशी बोलताना सांगितलंय. ठाण्याच्या कचऱ्याचे प्लास्टिकचे खच मोठ्या प्रमाणात डम्पिंग ग्राउंडवर आहेत. त्यामुळे आधी आगीवर नियंत्रण मिळवत असताना पुन्हा एकदा आग भडकत असल्यानं आग नियंत्रणात आणण्याचं मोठं आव्हान अग्निशमन दलाच्या जवानांसमोर आहे. प्रकल्पातील कचऱ्याच्या डोंगरावर प्लास्टिक अधिक प्रमाणात असल्यानं आगीमुळे प्रचंड धूर निर्माण झालाय. मानवी वस्तीजवळ असल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.